26 लढत चालू झाली. 26 मध्ये सुंदर गाड्या धावतायत. खटावकरांचा एक जुना आणि पारंपरिक नामवंत खटावचा 7-12 मैदान आणि या मैदानातील गट क्रमांक 26 पळतोय. लक्ष द्या, लढत चालू आहे 26 मध्ये. सुंदर गाड्या धावताय, अतिशय सुंदर. लाल टोपी किसन ड्रायव्हर खातगुणकरांचं निर्वाद वर्चस्व. येऊ द्या निकाल पंच, निकाल येऊ द्या.
गाडी क्रमांक 26 चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी कैलासवासी गणपत लक्ष्मण भूप खटाव या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेला किसन ड्रायव्हर खातगुणकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन आहे.
सुंदर गाडी पळाली. उजवीला पळाला आम्रपाली बाळासाहेब शिंदे पुसेगाव, पुसेगावकरांचा ब्लॅक टायगर शंभू पळाला आणि त्याच्या जोडीला विजय गणपत भूप खटाव यांचा या ठिकाणी मथुर पळाला. सुंदर गाडी सेमीसाठी पात्र गेली. लाल टोपी किसन ड्रायव्हर खातगुणकरांनी. विजेत्या बैलगाडी मालकाचं, किसन ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन.